नागपूर SRPF 4 police भरती 2024 म्हणजे आता जुलैमध्ये जो पेपर झालेला आहे त्यामध्ये विचारलेला हा प्रश्न आहे बघा. ए वर्ग प्लस बी वर्ग बरोबर 117, AB बरोबर 54, तर A plus B divided by A minus B म्हणजे भागीला ए मायनस बी बरोबर किती? तर आपल्याला हे गणित समजवण्यासाठी चक्क मोदीजी ह्या व्हिडिओमध्ये आलेले आहेत आणि ते तुम्हाला एकदम व्यवस्थितरित्या समजून सांगतील की हे कसं उत्तर येईल याचं.
A plus B into bracket square. आप उसको जब खोलते थे तो कहते थे A square plus 2ab plus B square.
मला नक्की काय ते सांगा, नाही तर माझ्या किडनीत हार्ट अटॅक येईल.
तो भाई और बहनों, ए प्लस बीचा वर्ग हा काय असतो बघा. इथे काय दिलेलं आहे, ए वर्ग आणि बी वर्ग, ए प्लस एचा वर्ग अधिक बीचा वर्ग आणि त्या साईडला ए बी दिलेला आहे. तर तुम्हाला ए प्लस बीचा वर्ग आणि ए मायनस बीचा वर्ग हे दोन फॉर्म्युले माहिती असणं गरजेचं आहे, जे आत्ताच तुम्हाला नरेंद्र मोदी साहेबांनी समजून सांगितलेले आहेत. तर काय दिलेलं आहे बघा, ए वर्ग याचा जो सूत्र आहे ए प्लस बीचा वर्ग तो काय येणार आहे, ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक 2ab. हे 2ab extra येणार आहे, तर त्याच्याबद्दल आपण बोलूया. आणि नंतर ह्याचं काय असतं, ए वर्ग प्लस बी वर्ग मायनस 2ab, तर इथे एक्स्ट्राच्या ऐवजी कमी झालेलं आहे 2ab. तर बघा आता आपल्याला काय विचारलेलं आहे, ए प्लस बी विचारलेलं ना, ए मायनस बी, पण इथे काय आलेलं आहे, ए प्लस बीचा वर्ग आणि ए मायनस बीचा वर्ग, म्हणजे आपल्याकडे काय आलेलं आहे, A plus B A minus B ह्या दोन्हीचा वर्ग आलेला आहे. आता सिंगल सिंगल वर्ग घेतला तरी आपण दोघांचा वर्ग घेऊ शकतो, जो किती आलेला आहे, ए वर्ग प्लस बी वर्ग मायनस 2ab sorry plus 2ab भागीला, आता ह्याचं हे आहे, ह्याचं हे, फक्त इथे काय करत आहे मी भागिल्याचं चिन्ह टाकत आहे, ए वर्ग प्लस बी वर्ग मायनस 2ab. बघा ए वर्ग प्लस बी वर्ग, ए वर्ग प्लस बी वर्ग इथे दिलेला आहे किती, 117. ए वर्ग प्लस बी वर्ग, ए वर्ग प्लस बी वर्ग या दोन्हीची व्हॅल्यू ठेवून घेऊ, 117 अधिक 2 ए बीची किंमत दिलेली आहे तुम्हाला, 2 AB आहे, ए बीची किंमत आहे 54, भागीला काय येणार आहे 117 वजा 2 गुणीला 54, म्हणजे वरती किती आले 117 प्लस 2 गुणीला 54, 4 दुनी 8 आणि 5 दुनी 10, म्हणजे 108 येतील. तर खाली किती येतील 117 वजा 108 बरोबर किती येणार आहे, तर 108 प्लस 108 117 प्लस 108 किती होतील, 8 आणि 7 5 15, हातचा आला 1, 2 आणि 1 आणि 1 2 आणि 1 आणि 1 2, म्हणजे 225 वरती होतील. 225 डिवायडेड बाय 117मधनं 108 मायनस झाले तर किती येतील, 9 उरतील, तर खाली राहतील 9. पण हे कशाचं सूत्र झालं, ए प्लस बी आणि ए मायनस बी ह्या दोघांचा ज्यावेळेस तुम्ही वर्ग केला तो किती आला 225 आणि भागीला 9.
पण तुम्हाला काय करायचं आहे, ए प्लस बी आणि ए मायनस बी. आता इथे वर्ग आहे, हा जर आपण वर्गमूळ केलं दोन्ही साईडला तर ए प्लस बी आणि ए मायनस बी ह्या साईडला आहे, ह्या साईडला वर्गमूळ केला तर असं येणार आणि ह्याचा वर्गमूळ केला तर हा कशाचा वर्ग आहे, तर हा आहे 15चा वर्ग, म्हणजे ह्या दोघांचं वर्गमूळ केला तर किती येणार आहे, हा 15चा वर्ग आहे आणि हा 3चा वर्ग आहे, तर किती येईल उत्तर, 3 5 15. तर उत्तर आलेलं आहे ऑप्शन क्रमांक 1 5. नक्कीच तुम्हाला हा प्रश्न आवडलेला असेल नसेल तरीही तुम्हाला ह्या गणिताला लाईक करायचं आहे. जर तुमचे काही डाऊट्स असतील, प्रश्न असतील तर हा QR code आहे आपला, टेलिग्राम ग्रुपवरती माझ्यापर्यंत तुमचे प्रश्न पोहोचवा किंवा @ganitchganit1 असं सर्च करा. आणि जे गरजवंत विद्यार्थी आहे जर त्यांना फक्त 59 रुपयामध्ये ही मेंबरशिप अवेलेबल आहे. ह्याच्यामध्ये काय शिकवणार आहेत आपण, तर फुल चॅप्टर वाईज व्हिडिओ जे आहेत ते आपण इथे सुरुवात केलेली आहे, ते फक्त पेड आहेत 59 रुपयामध्ये, काही फ्रीमध्ये अवेलेबल आहेत. पण जर तुम्हाला कोणते कोणते 59 रुपयामध्ये मेंबरशिपमध्ये बघायला भेटतील तर त्यासाठी हा QR code scan करा आणि ते गणितं नक्की बघा आणि आपल्या मेंबरशिपचा फायदा घ्या. धन्यवाद.